नमस्कार दोस्तो, मी Sushant agare. आज तुम्हाला मी माझी खरी लाईफ सांगतो. तुम्हाला मला भरपूर क्वेश्चन येतात की सर तुम्ही सात मील कसे बनवता, म्हणजे कोण बनवतं? सर्वांना वाटतं की माझ्या घरी म्हणजे मम्मी पप्पा येते आहेत, मला बनवून देतात, असं सर्वांना वाटतं. पण खरं तुम्हाला सांगतो, माझे पप्पा मम्मी पप्पा माझे रत्नागिरीला असतात, लांजा येथे. आणि मी माझं आपलं जॉबमुळे मी इकडे मुंबईला आहे आणि मी इकडे एकटाच असतो असतो. सर्व मील मी स्वतःच बनवतो. आणि मुंबईला राहिलं तर स्वतः खूप कष्ट घ्यावे लागतात आणि जर कष्ट घेतले तरच तो सक्सेस हो होऊ शकतो. आज मी खरं तुम्हाला सांगतो, मी तीन टाईम नॅशनल आहे आणि आता माझे दहा दिवस राहिले आहेत वर्ल्ड चॅम्पियनशिपला, श्रीलंकेला माझं सिलेक्शन झालं आहे. तरी तुम्हाला सांगतो, खरं तुम्ही कष्ट मेहनत घ्या, कष्ट करा. माझ्या मी कसं स्वतःहून कष्ट घेतो, कारण मी आज स्वतः मी माझा डाएट प्लॅन बनवतो आणि मी आज सक्सेस झालो नसतो, म्हणून तुम्हाला सांगतो. आणि तुम्हाला सांगतो, तुम्हाला वाटत असेल की की सर तुम्ही ब्राऊन राईस खात असेल, असं तसं खात असेल. मी तुम्हाला खरंच तुम्हाला सांगतो, माझ्या मम्मी पप्पांनी म्हणजे गावी त्यांनी स्वतः शेतामध्ये म्हणजे शेती करून त्याच्यापासून हे तांदूळ आहे, त्यांच्यापासून मी राईस बनवतो. बॉईल करून राईस घेतला आहे आणि चिकन घेतलं आहे. आणि मी एवढे पण आता खूप कॉम्पिटिशन केलो, तीन टाईम नॅशनल झालो, आता वर्ल्ड चॅम्पियनशिपला मी भारताकडून खेळणार आहे. तुम्हाला वाटत असेल मी ब्राऊन राईस खा खात असेल, सर्व असं हे करत असेल, नाही. पण मी माझ्या मम्मी पप्पा मी कधीच बाहेरून विकत नाही घेतलं की माझ्या मम्मी पप्पांनी मला दिलं आहे तांदूळपासून मी हे राईस बनवतो माझं आणि डाएट प्लॅनमध्ये मी करतो. आज तुम्हाला मी माझा राय डाएट आहे म्हणजे लंचचा आणि डिनरचा पण मी एकदाच बनवतो, कारण माझ्या ऑफिसला जायचं असतं, डबा घेऊन जायचं असतं. मग मी आता आज फ्रायडे असल्यामुळे चिकन राईस बनवणार आहे. तर let's go. आणि त्यामध्ये आता कांदा मिक्स करतो, कारण कांदा आता मस्त फ्राय करून घेतला आणि आता बॉईल मी चिकन केलेलं आहे, अडीचशे ग्रॅम चिकन आहे. ते एकदम त्याच्यामध्ये हे करतो जरा गरम होण्यासाठी. तुम्ही पण नक्की ट्राय करा लंचला. किती मेहनत करून खातो, कारण आई वडील बनवतात, म्हणजे आई बनवते आणि आईला आपण बोलतो अरे हे बरोबर नाही ते बरोबर नाही. जेव्हा आपण स्वतःच समजतं आपण बनवतो ते आपल्याला खायला लागतं. म्हणून तुम्ही पण स्वतः बनवा आणि नावं ठेवू नका की हे न असं नको पाहिजे, तसं नको पाहिजे.
अंडा मसाला मिक्स केला आहे, जास्त पण नाही, थोडा चवीसाठी जरा मस्त की फ्राय हे करून घेतो जरा. तुम्हाला पण नक्कीच आवडेल, बघा तुम्ही ट्राय पण करा, कारण कार्ब प्रोटीन ह्याच्यामध्ये खूप आहे. आणि आणि तुम्हाला खरोखर ओरिजिनल राईस बोलतो ना आपण, विकत घेतो कोलम असू दे काही असं, ब्राऊन राईस ओरिजिनल माझ्या माझ्या शेतामध्ये पिकलेलं आहे, माझ्या आईवडिलांनी मेहनत केलेली आहे. आणि मीच हे म्हणजे काय जेव्हापासून मुंबईला मुंबईला आहे तेव्हापासून आता जिमला आलो तेव्हापासून हाच राईस मी यूज करतो. आणि thank you so much, आईवडिलांनी खूप कष्ट घेतलेले आहे ह्याच्यासाठी. आपले आई वडील नसतात तेव्हा आपल्याला समजतं किती आपण काय करतो. म्हणजे आई वडील म्हणजे आपल्या गावी असतात, आपल्या मुंबईला समजतं, आपल्याला बनवायला लागतं सर्व गोष्टी, तेव्हा समजतं की आपल्या आई वडिलांची किती व्हॅल्यू असते ती. आणि खूप म्हणून सांगतो, तुम्ही आई वडिलांना विसरू नका, कारण मलाच माहिती आहे आता मी एवढा सक्सेस त्यांच्यामुळेच झालो आहे, कारण ते त्यांनी मला खूप लहानाचा मोठा केलं आहे, खूप हे केलं आहे माझ्यावर. आणि आता जे पण खेळतोय ते त्यांच्यामुळेच आहे. आणि तुम्हाला हे माझं मोटिवेशन नक्कीच आवडलं तर thank you so much.